मी आणि हे माकले आहेत 700ला. कसं आहे सुरमई?
700 700.
हे कांडीला पकड ना. रुपये किलो आहे शेवू. खायचे का तुला?
हो मग मला खूप आवडतं.
ठीक आहे. चिंबोर मावशी कितीला आहे वाटा? कसे आहे? 1000 रुपयात भेटला असता हा, तिथं आपल्याला 500. हॅलो गाईज, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघता Dhiraj fishing and adventure. So आज सकाळचे वाजले 6:30. आपण बघू शकता पंपावर टाकलं पेट्रोल आणि आता बाईक लावू शाळला कल्याणला आणि तिथून जाऊ मुंबईला मच्छी आणायला. सो आज मच्छी मार्केट तुम्हाला दाखवणार आहे, स्वस्त मच्छी मार्केट होलसेल. सो व्हिडिओ लास्टवर बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. सो धन्यवाद मित्रांनो. सो भेटूया आता डायरेक्ट मुंबईला. So thank you. So बघू शकता गाडी आपण इथे पार्क केलेली आहे शाळला. तर शाळवरून आपण ट्रेन पकडू आणि निघूया मुंबईला. आपला 1 तासाचा प्रवास झाला इथं, अजून 2 तासाचा प्रवास बाकी आहे. सकाळी आज लवकर उठले खूप मच्छीसाठी, तरी पण लेटच झालो. तो आपण बसलो आता ट्रेनमध्ये आणि आपला डबा बघू शकता. आता आपण उतरू सँडहर्स्ट रोडला आणि तिथून जाऊया भाऊच्या धक्क्याला. सँडहर्स्ट रोड चालली आपली ट्रेन. बघू शकता आपण सँडहर्स्ट रोडवरनं उतरलोय खाली आणि आता जाऊया भाऊच्या धक्क्यावर. टॅक्सी पकडू इथून आणि निघूया. टाईम बघू शकता, खूपच टाईम झाला आहे. तर ॲक्च्युली 5, 5:30 पर्यंत यायला पाहिजे. ते मेगा ब्लॉकमुळे आपण संडेला आलो, त्यामुळे जरा ट्रेन लेट बघू शकता. तो बघू आता पकडू टॅक्सी आणि निघू भाऊच्या धक्क्यावर. मच्छी भेटते का? फायनली आपल्याला टॅक्सी भेटले. सो फायनली बघू शकता आपण आलोय धक्क्यावर. लेट झालोय, लोक चाललेत परत. सो लवकर यायला पाहिजे, इथे 5ला तरी यायला पाहिजे मित्रांनो. तरी पण आपण प्रयत्न करू सगळा दाखवायचा. आपल्याला मच्छी पण घ्यायची. हो, आहे अजून गर्दी मित्रांनो. हो, 9 9:30 वाजून गेले तरी इथूनच स्टार्ट होते. बघू शकता पाट्या लागल्यात. सो आपण आज जाऊ आणि बघूया. आपण आता टॅक्सीचे पैसे देऊ आणि उतरूया. जबरदस्त गर्दी, संडे आज.
भरपूर मासे आहेत.
किती आले बाई? हा ते का लपडा आहे भाई, नेले भाई. 40-50 रुपये होतात. Thank you. So बघू शकता, फायनली आलो आपण भाऊच्या धक्क्यावर. लक्ष्मी आहे ना इकडं, जोडीला माझी मिसेस पण आहे. आणि डबा दाखवू आपला. आता याच्यात आपण मच्छी घेऊन जाऊ. खास मच्छी घेण्यासाठी इथं आलोय आणि तुम्हाला पूर्ण स्टार्ट टू एंड माहिती दाखवली आपण. मुरबाडवरनं आपण शाळला आलो, शाळला बाईक लावली, शाळवरनं ट्रेन पकडली आणि सँडहर्स्ट रोडला उतरलो. सँडहर्स्ट रोडवरनं टॅक्सी पकडली 40 रुपये. सो आपण फायनली आलोय भाऊच्या धक्क्यावर. आता तुम्हाला दाखवतो मच्छी कशी खरेदी करायची. सर्वात स्वस्त मच्छी इथे भेटते मित्रांनो. सो बघूया आतमध्ये. चिंबोर आहे. मावशी कितीला आहे वाटा? कशी आहे?
या 1500ला एक.
1500ला आहे अक्का का?
वाट बघून काही काय दोन 5 मिनिटं नसती लागली नीचे अंग बदलले.
आता हा मेन fishmarket भाऊच्या धक्क्याचा. आणि तिथे जो भाऊचा धक्का, तिथं बोर्ड लिहिला होता, तिथे बोटीने आपण रेवसला जाऊ शकतो. तुम्हाला सगळी डिटेल माहिती देणार आहे. बघू शकता वरती बगळे किती मोठे मोठे आहेत. आणि इथे आता लागेल लिलाव मच्छ्यांचा. बघू शकता हे ढिगारे, हे डोंबे बिंबे आणि हे माकले आहेत स्क्विड. सो आतमध्ये बघूया कसं आहे सुरमई.
700 700.
700ला एक. हे पापलेटचा वाटा कसा आहे?
2200.
एवढं महाग का आज?
थंडीमुळे मालच नाही बोटीला, बोटीला माल नाही, कमी आहे.
तो आपण लेट आलोय त्यामुळे जरासा मार्केट टाईट आहे. बघू शकता. तो बघू शकता कापरी पापलेट कसं आहे?
कशी वाट? हे 4 पीस 3000ला.
नाही एक सिंगल
सिंगल
पकड जरा हातात. ठीक, अर्धा किलोच आहे ना?
1 किलो 800
800-900 ग्राम म्हणजे जवळजवळ किलोचा पापलेट आहे. चांगला नीट बोल ना ताई. हा किती जोडी देशील?
जोडी पाहिजे, जोडी घे ना.
हा किती?
2000चे 1600 आले जोडी.
आणि स्क्वीडचा वाटा
500ला बघा.
माकली 500.
ते 2200 रुपये.
2200 रुपयाला किती? 5.
कमी होणार त्याचे.
आज महाग आहे पापलेट. किती किती? आणि हा
हे 1500-1500.
ही
हो दादा, बोला काय देता?
साईज जरा चांगली आहे, बघू शकता हाताची साईज आहे.
बोलेगा नहीं तो कोई नहीं देगा. तू 700 700 रुपये तू.
हे कोलंबीचा वाटा कसा आहे?
हजार हजारला भाऊ, 700 700ला द्यायचे. हा, 600 दे घे.
जर थांब ना जरा, शांती घ्या ना. रुपये किलो आहे शेवट. खायचे आहे तुला?
हो मग, मला खूप आवडतं.
ठीक आहे, आपण घेऊ. कसा आणि ये मोठा?
मोठा 700 रुपये किलो.
आणि पापलेट आपल्या ह्यो खापरी?
पापडी 1100 रुपये किलो.
खापरी 1100 रुपये किलो, शेवट 400 रुपये किलो. याचा काय लाव ना भाव नीट.
नाही, बरोबर, नीट बरोबर.
हा, 300 रुपये.
500 ने इकला माल तो 300.
हे बघू शकता, हे कांडीला पकड ना, मुशीला पकड, पकड तुला इकडे बघ. कम नहीं होएगा क्या वो? बेटा, हे 3000 बोलतोय. कितने किलो का ये?
आगे ढंग से पकड़ भाऊ.
कितने किलो का है?
ये 3 3.5 किलो है.
हा.
3 किलो ऊपर ही होएगा भाई.
तो 2-3 किलोचे आहे. अरे पापलेट, पापलेट कैसे है?
4000.
और ये वाटा?
वो 1200.
पुरा?
बस इतना ही बचा है.
700ला पाच. हे वाटा कसं आहे?
हे 800चा आहे, 600ला देणार.
आपण घेऊया शेवडा आता 1 किलो. लॉबस्टर बघू शकता.
500 रुपये किलो.
आणि ये बडीवाले कितना बोला भाई?
700 रुपये बोला.
चांगले पीस टाक भाई. तर आपण 1 किलो शेवड घेऊया. बर्फ मिलेगा ना कल्याण? आणि बघू शकता आपण शेवड घेतलं 1 किलो. आता आपल्या डब्यामध्ये बर्फ बिर्फ टाकून देतील ते. आणि यो कसा बोलले तुम्ही?
300 रुपये किलो है.
तुम्हाला 1000 रुपये किलो.
तो एक पीस भेटेल का?
भेटेल ना, जे वजन आहे त्याचे.
किती भाऊ मोठा काढा?
हे भाई, एक पीस जाऊ दे, आधा किलो का एक पीस करून.
तो आपण याचा अर्धा किलो एक पीस घेऊ.
या ते 480 रुपये.
तो 400 ग्रॅम आहे.
नाही, अर्धा नाही झालं, 400.
480 हुआ ना.
ठीक है, दोनों 800 ले लो अभी.
हाँ.
दोनों 800 ले लो ना.
नहीं भाई, बार्गेनिंग मत करो जरा.
पीस बघू शकता तुम्ही, अर्धा किलोचा पीस आहे.
नाही नाही, वेचून.
तो आपण घेतलाय पापलेट आणि शेवड घेतला 1 किलो. हे झाले आपले 800. घ्या ना, आता एवढा फिरून आलो तुमच्या इकडं. हे तर घ्या. हो ना, देतो ना 50.
बार्गेनिंग नाही करत भाई, सरळ रेट आहे. सकाळी 1200 काय विकले आम्ही.
1 रुपया पण कमी होईल ना शेटनी.
ठीक आहे. मस्त मच्छी दिली आपल्याला त्यांनी, बर्फ बिर्फ टाकून दिलं थर्मासमध्ये. आतमध्ये व्हिडिओ काढणं अलाउड नव्हता, कस्टमवाले तिथं मिलिटरीवाले पण होते. व्हिडिओ बंद केलेला आहे काढायचा, तरी पण आपण कसा छोटा मोठा काढलेला आहे मच्छी घेताना. आणि आता मस्त घरी त्याची रेसिपी बनवू. मोठा पापलेट घेतला आपण, खापरी आणि शेवट घेतल्यात, म्हणजे लॉबस्टर कोणबी घेतले आपण 1 किलो. सो 1000 रुपयाची मच्छी घेतली. आता थोडी चिंबुरी घेऊ आपण. बघू शकतो इथं बाहेर पण आहेत मच्छीवाले. तो भाऊ आपण विचारू. वाटा
अहो 1200 बोलते पण 900ला जोडी, 900ला देते, 900ला.
1200 जोडी का? आणि सुरमई,
सुरमई मग म्हणून ते तुला बघायचं नाही बाबा, माझं नाही बोलायचं.
सुरमई कशी आहे मावशी?
तो 600चा होता, दोन्ही हजाराला बाबा, हजार बाय.
1000ला 2 सुरमई.
एक आहे 700-800 रुपये तुला जोडी. एकच जोडी पाहिजे, एकच जोडी पाहिजे का चार पाहिजे?
आणि हलवा,
एक जोडी पाहिजे. मी घरी घरी बोललो ना बाबा, माझा कंठ सुकला सकाळपासून, म्हणून 800 रुपये घे ना, नको घेऊ.
हलवा
कधी
वैतागले मावशी.
चार विचार ना, चार दोन जोडी विचार.
ए भाऊ,
कसं आहे
ही सगळी 800ला.
सगळी?
हा 150ला दिला वाटा, हा 150ला दिला.
ती किती 1 किलो होईल का ती? बरं बघू शकता तुम्ही, हे 1000 रुपयाला 6.
मग.
इथं मच्छी पकडतोय. आपल्याला पण लय शौक आहे मच्छीचा. बाई काय लागला का नाही? हा सो बघू असं गरीब आणतोय. काय भेटते काय शिंगाली हँडलाईनवर का?
हा ताम वगैरे ताम.
काय बोलतोय इथे तांब भेटते. आणि बघू शकता बेटला त्यांनी चारा आणलाय. तो आपला दोस्त fishing फ्रेंड.
काय
काय काय भेटते भाऊ
गोबेरा, गोपर, ताम.
इथे भेटते? मग तू लूरवर नाही मारत का?
नाही, ते अंडे ते वरले जाणार, वरली सिलिंग सिलिंग वरली सिलिंग तिथे जाणार.
हा तिथे लूरवर भेटते ना?
हा.
ठीक आहे, आपण पण जाऊया लवकर, फिशिंगचा व्हिडिओ बनवू. आज मच्छी आणायला घ्यायला आलतो, मच्छीचा आज व्हिडिओ बनवलाय. नेक्स्ट टाइम आपण फिशिंग करताना व्हिडिओ बनवू. धन्यवाद. धन्यवाद भाऊ. नाव का तुझं?
प्रज्वल.
प्रज्वल.
तुम्ही कुठे आहे?
तो फायनली टॅक्सी भेटले. टॅक्सी भेटत नव्हते आपल्याला, आपण लेट झालोय. आणि आतमध्ये व्हिडिओ काढून काय देत नव्हते. छोटे मोठे आपण काढले मच्छी खरेदी करताना. आणि आता निघू आपण मस्जिद बंदरला आणि तिथून ट्रेन पकडून जाऊ घरी. मस्जिदला थोडीशी खरेदी करायची आपल्याला. सो आपण लेट आल्यामुळे रेट पण आहे पाहिजेत. हो फायनली आपण आलो घरी. सकाळी 6ला निघालो होतो आणि आता वाजल्यात 2:30. सो एक रॉड पण आपण घेतला मस्जिद बंदरवरून येता येता. आणि लवकरच फिशिंगचा व्हिडिओ टाकू. सो आपल्याला व्हिडिओ काढणं अलाउड नव्हता भाऊच्या धक्क्यावर, व्हिडिओ काढण्यास बंदी केली तिथं, तरी पण आपण छोटा मोठा बनवला आहे कसा बसा. बघू शकता आपला पॉप. सो बघू शकता, दाखव ना भाऊ बघा हातापेक्षा मोठा पापलेट आहे, दिसतोय का?
हो.
2 हाताचा एक पापलेट आहे मित्रांनो. आणि हाच पापलेट इथं आपल्याला 1000 रुपयात भेटला असता, हा तिथं आपल्याला 500त भेटला. त्याला ठेवू आता फ्रीजमध्ये. आणि आपण काढूया आता आपले लॉबस्टर. पहिले काढू. खास माझ्या बायकोसाठी, माझ्या लाडक्या बायकोसाठी लॉबस्टर आणायला गेलतो. तिला लॉबस्टर आवडतात, बघू शकता. त्यासाठी गेलतो भाऊच्या धक्क्यावर. लॉबस्टर इथं भेटत नाही. हे असली माल हे घेतल्यात आपण 1000 रुपयाचे. तो आपण आता बघूया याच्यात काय राहिलं आहे का. आयो गार गार बर्फच बघू शकता आपण केलं खाली. ही आपली खरेदी, लॉबस्टर 1 किलो आणलेत आपण आणि हा पापलेट. तो ही भाऊच्या धक्क्यावरून आणलेली मच्छी आपण. हो मस्त. आता याची रेसिपीचा तुम्हाला मजेदार व्हिडिओ नेक्स्ट टाईम दाखवेल. नेक्स्ट टाईम म्हणजे लवकरच. सो व्हिडिओ बघत जा आणि एन्जॉय करत जा. धन्यवाद मित्रांनो.